शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत कृषी प्रदर्शनामध्ये बारामती येथे आणि आता आपण या प्रदर्शनातील पशूंचं प्रदर्शन होतं या ठिकाणाला आपण. ही कांक्रेज जातीची गाय असून हिचा उगम रा गुजरात राज्यातील कच्छच्या रणात आणि राजस्थानमध्ये आढळते. ही भरपूर दूध देणारी गाय आहे. तसेच हिचा बैल देखील शेतीकामासाठी अतिशय उपयुक्त आहे. हिला बन्नई, नगर, तलबडा, वाघियार, वागद, वाडेग, वढियार, वधियार, वाढीर अशा नावाने देखील ही प्रसिद्ध आहे. दुहेरी उद्देशीय गाय आहे. चला आता आपण लाल कंधारी गाय आपण पाहूया. आता इथे <clears throat> हा एक बैल आहे आणि ह्या खाली बसलेल्या आहेत लाल कंधारी गाय. ही देखील एक भारतीय गोवंश असून नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यात हिची निर्मिती झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात तसेच उत्तर कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. हिची दूध देण्याची क्षमता सामान्य आहे, परंतु हिचे बैल शेतीकामासाठी.
हा एक वळू आहे कंधारी जातीचा. य य.
चला मंडळी, आता आपण महाराष्ट्राची शान खिल्लार जातीचा बैल पाहूया. हा खिल्लार जातीचा बैल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच मोठ्या प्रमाणात सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सीमेलगत असणाऱ्या कर्नाटकातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आढळतो. हा बैल प्रामुख्याने शर्यतीसाठी आणि शेतीकामासाठी वापरला जातो. तसेच <clears throat> हा महाराष्ट्रातील एक लोकप्रिय गोवंश असून या गो
हात नका लावू रे. गाय खोंड वासरू खिल्लार, खिल्लार गाय.
कशाला हात लावता? कपिला गाय, काळी गाय, बैल बैल. ते गाय का भरलेलं आहे मग? वळू, काळी कपिला. कसं आहे? आहे का नाही? न्यायचा का उज्जैनला?
मारतो का?
हात लावल्यावर मारतो का? लाव का हात?
नाही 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 नाही.
चला.
मंडळी, ही आहे थारपारकर गाय. ही एक भारतीय गोवंश असून पाकिस्तानमधील सिंध प्रांतामध्ये हिचा उगम झालेला आहे. त्यामुळे सिंध प्रांतातील थारपारकर जिल्ह्यात हिचा उगम झाल्यामुळे हिला थारपारकर असे नाव आहे. या या यामध्ये राखाडी सिंधी, पांढरी सिंधी, मालनी या नावाने पण या गायीला ओळखले जातात. त्याचप्रमाणे गुजरात, राजस्थान आणि महाराष्ट्रामधील खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर ही गाय आढळते. आता आपण जी पाहत आहोत ती आहे साहिवाल गाय. साहिवाल ही दुधासाठी अतिशय प्रसिद्ध गाय असून ही गाय भारतामधून एक्स बाहेरच्या देशामध्ये निर्यात देखील केली जाते आणि तिच्या दुधासाठी ही अतिशय उपयुक्त अशी गाय आहे.
काय सगळ्यांनी यायचं ना हात लावायचा. काय घरचं दुकान आहे बरे.
हिची माहिती बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती देखील आहे. चला तर आता आपण पुढे जाऊया. पुढं आहे आता ही हा जो आहे हा सा साहिवाल गाईचा बैल आहे.
मंडळी, हा साहिवाल जातीचा वळू आहे.
हा काळा आहे आणि हा शेतीसाठी साठी सुद्धा उपयुक्त आहे, परंतु जास्त प्रमाणात त्याचा वापर शेतीसाठी केला जात नाही. तर आता आपण पुढे मुऱ्हा म्हैस आहे बांधलेली ती पाहूया. या मुऱ्हा म्हशी खाली बसलेल्या आहेत आणि आरामशीर येथे रवंथ करत आहेत. मुऱ्हा म्हैस आपल्या शेतकऱ्यांना बऱ्यापैकी सर्वांना हिची माहिती आहे. म्हशींमध्ये सर्वात चांगल्या प्रकारे आणि चांगल्या फॅटचं दूध देण्यासाठी प्रसिद्ध असलेली ही आहे मुऱ्हा म्हैस. <clears throat> मुऱ्हा म्हैस संपूर्ण महाराष्ट्रात तसेच भारतातही बऱ्याच ठिकाणी आढळते आणि मध्यंतरी एका बऱ्याच प्रदर्शनामध्ये मुऱ्हा म्हशीचा जो नर आहे तो सगळ्यात असा पहिलवान म्हणून प्रदर्शनासाठी मांडलेला आहे.
फुगून बसलाय, फुगून बसलाय. त्याला खायला नाही घातलं म्हणून फुगलाय.
तर माझ्या मते तरी तो हाच असावा असा अंदाज आहे. त्याचप्रमाणे आता आपण पाहूया पुढे या प्रदर्शनामध्ये बिटल बोकड एक ठेवलेला होता, तर तिथे त्याची माहिती दिलेली होती. हा हरियाणातील बिटल बोकड आहे. उत्तर भारतात हा आढळतो. तसेच इकडेही आता बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांनी हा पाळण्यासाठी आणि <clears throat> गोट फार्ममध्ये आणलेला आहे. तर हा अतिशय असा काळ्या रंगाचा बीटल बोकड असून कान थोडेसे याचे पांढरे असतात. तसे चला तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढे जे आहे ही एक ब्रोर नावाची एक शेळी बांधलेली आहे आणि ही पांढऱ्या रंगाची शेळी आहे आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी आपल्याला शेळी पालनामध्ये ही शेळी महाराष्ट्रामध्ये पण आणलेली आहे. तर अशा प्रकारे बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये.